नव्या विहिरीचं खोदकाम जीवावर बेतलं, ट्रॅक्टर विहिरीत कोसळून भयंकर घडलं, सारं गाव हळहळलं. नव्या विहिरीचं खोदकाम सुरू असताना दोन तरुणांसोबत अतिशय भयंकर घटना घडली. या घटनेने कुटुंबावर शोककळा पसरली असून गावात हळहळ व्यक्त होत आहे. नवीन विहिरीचे खोदकाम सुरू असताना भीषण अपघात झाला. या अपघातात नव्या विहिरीचं काम करणाऱ्या दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. विहिरीच्या खोदकामावेळी ट्रॅक्टरचा अंदाज चुकल्याने ट्रॅक्टर विहिरीत वीस फूट खाली कोसळला. या ट्रॅक्टर खाली दबून दोन तरुणांना आपला जीव गमवावा लागला. ही घटना नवापूर तालुक्यातील गताडी शिवारातील धरणाजवळ असलेल्या शेतात घडली. नेमकं काय घडलं? नवापूर तालुक्यातील गट गताडी शिवारात असलेल्या धरणाजवळ नवी विहीर खोदण्याचं काम सुरू होतं. रोजन्या गावीत या व्यक्तीच्या शेतात ही नवी विहीर खोदण्याचं काम सुरू होतं. या कामासाठी ट्रॅक्टर लावण्यात आले होते. सोमवारी चोवीस मार्च रोजी रात्री विश्वास जोगू गावित वय तेवीस राहणार वागदी तालुका नवापूर हा त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टरने क्रमांक एम एच अठरा झेड एकाहत्तर साठ काम करत होता. यावेळी त्याच्यासोबत त्याचा मित्र कृष्णा काशीराम गावित वय तेहतीस राहणार हडदाणी तालुका नवापूर हे देखील होते. दरम्यान चोवीस मार्च रोजी रात्रीच्या वेळी विहिरीजवळून ट्रॅक्टर घेऊन जात असताना विश्वास गावित यांचा अंदाज चुकल्याने दोघांसह ट्रॅक्टर वीस फूट खोल विहिरीत कोसळला. त्याच ट्रॅक्टर खाली दबून विश्वास गावित आणि कृष्णा गावित या दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेची माहिती विसरवाडी पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी रात्री तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. रात्रीच्या अंधारात मोठ्या जेसीबीच्या सहाय्याने विहिरीत पडलेला ट्रॅक्टर बाजूला करून दोन्ही मृत तरुणांचे मृतदेह बाहेर काढून विसरवाडी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले. शवविच्छेदनानंतर दोघांचे मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. या घटनेची माहिती मृत तरुणाच्या कुटुंबियांना मिळताच त्यांनी एकच टाहू फोडला. तरुण मुलांच्या अशा प्रकारे झालेल्या निधनाने संपूर्ण गाव हळहळलं. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. S nine T V news, Nandurbar.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.